नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज ज्वारीच्या लाह्या बनवायच्या आहे, तर त्यासाठी इथे ज्वारी घेतलेली आहे आणि निवडून वगैरे स्वच्छ करून घ्यायची आहे, चाळून पण घ्यायची आहे, कारण बारीक बारीक ज्वारी जी आहे ती खाली गळली जाते आणि वरती मोठी ज्वारी अशी राहते. पण तुमच्याकडे जे असेल त्यापासून तुम्ही ही लाह्या बनवू शकता. तर हे पहा, या प्रकारे मी आता ही गावरान ज्वारी आहे तीच घेतलेली आहे. ज्वारीच्या लाह्यांचा आता गरम पाण्यामध्ये उमला घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथे आता एक तांब्या पाणी हे उकळायला ठेवलेलं आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि गॅस हा बंद करायचा आहे. हे पातेलं खाली घ्यायचं आहे आणि आता ही ज्वारी यामध्ये घालायची आहे. ही चाळून घेतली होती तरी पण हे पहा, जी कोवळी ज्वारी असते ती वरती आलेली आहे आणि ती आपल्याला आता काढून घ्यायची आहे. पण सुरुवातीला ही ज्वारी अशी पाण्यामध्ये हलवून घ्यायची आहे, म्हणजे तिचा जो कचरा आहे तो सगळा वरती येतो. आता हा कचरा सगळा काढून घ्यायचा आहे किंवा चहाच्या गाळणीने सुद्धा तुम्ही हे काढू शकता. कचरा काढेपर्यंतच ही ज्वारी पाण्यामध्ये ठेवायची आहे आणि आता ही गाळून घ्यायची आहे, म्हणजेच चाळणीमध्ये ही गाळून घ्यायची आहे. आता याची थोडीशी वाफ आता जाऊन द्यायची आहे. चमच्याने असं हलवत राहायचं आहे. आता याची वाफ पूर्ण गेलेली आहे. इथे पाहू शकता, हाताने मी हे हलवून हलवत आहे. आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे किंवा एखादं उपरणं घेतलं तरी पण चालू शकतं आणि ही ज्वारी आता त्यावर ठेवायची आहे आणि हे असं गुंडाळून ठेवलं तरी पण चालू शकतं किंवा आपण जसे मटकीला मोड यायला बांधून ठेवतो तसं ठेवलं तरी पण चालू शकतं. हे पहा, अशी आता ही ज्वारी रात्रभर मी ठेवून देणार आहे आणि सकाळच्या वेळेस ही थोडा वेळ सुकवायला ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे सोडून घ्यायचं आहे आणि याच कपड्यावर ही पसरवून द्यायची आहे आणि काम आवरल्यावर ही ज्वारी फोडून घ्यायची आहे, म्हणजेच लाह्या फोडून घ्यायच्या आहेत.
आता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि आता ही ज्वारी छान अशी सुकली गेलेली आहे आणि आता या लाह्या फोडायला सुरुवात करायची आहे. कढई मी सुरुवातीलाच तापायला ठेवलेली होती, एकदम कडक अशी खूप गरम तापलेली आहे. आणि जी कढई वापरणार आहे ती लोखंडी कढई आहे. तुम्ही स्टीलचीही वापरू शकता किंवा कुकरमध्ये, ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये सुद्धा या लाह्या फोडून घेऊ शकता. खूप छान अशा फुटल्या जातात. कढई छान तापल्यानंतर मोठमोठ ही ज्वारी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि एका झाऱ्याने किंवा उलटण्याने ही फुल गॅस करून हलवून द्यायची आहे सुरुवातीला. आणि जेव्हा लाह्या उडायला लागतील त्यावेळेस झाकण त्यावर ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मग लाह्या ह्या बाहेर जात नाही कढईच्या. आता खरं तर मिठामध्ये पण खूप छान फुटल्या जातात, पण काय होतं लाह्यांबरोबर मीठ पण बाहेर उडतं आणि सगळीकडे पसारा होतो, त्यामध्ये पण छान फुटतात. हे पहा, इथे आता लाह्या फुटायला लागलेल्या आहेत आणि झाकण मी त्यावर ठेवलेलं आहे आणि गॅस इथे बारीक करायचा आहे. जोपर्यंत लाह्यांचा फुटण्याचा आवाज येत आहे तोपर्यंत झाकण काढायचं नाही. आता थोडासा आवाज कमी झालेला आहे आणि फडक्याने हे झाकण धरायचं आहे आणि थोडंसं हलवून द्यायचं आहे, म्हणजे मग उरलेले ज्वारीसुद्धा फुटली जाते. आता इथे पूर्ण आवाज हा बंद झालेला आहे आणि मस्त अशा या लाह्या फुटले फुटलेल्या आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता इथे याप्रमाणे या लाह्या सर्व फोडून घ्यायच्या आहेत. इथे मी पाव किलो तरी ज्वारी ही भिजत घातलेली होती, कारण काय होतं गोकुळाष्टमीला पण लाह्यांचा प्रसाद म्हणजेच काला करावा लागतो, काल्याचा प्रसाद, त्यासाठी पण लाह्या लागतात आणि नागपंचमीला सुद्धा लागतात. आणि जरी उरल्या तरी पण त्याचा चिवडा पण खूप छान होतो. लाह्या अशा ताटामध्ये ओढायच्या आहेत, म्हणजे पटकन लाह्या या कढईतून बाहेर निघतात. ज्वारी मोजून नव्हती घेतली, पण तरी पण पाव किलो ही ज्वारी घेतलेली असेल. एवढ्या लाह्या त्यापासून तयार झालेल्या आहेत. आता या लाह्या ज्या आहेत या चाळून घ्यायच्या आहे किंवा घोळून घ्यायच्या आहेत, म्हणजे खाली जी कडक ज्वारी झालेली आहे, गुलाबी भाजली गेलेली किंवा त्याला आमच्याकडे गणगडं पण म्हणतात, तर ते बाजूला काढायचे आहे आणि वरच्या लाह्या या बाजूला करून घ्यायच्या आहेत. आता एक मोठी चाळणी घ्यायची आहे आणि आता या चाळणीमध्ये या लाह्या चाळून घ्यायच्या आहेत, म्हणजे घोळून घ्यायच्या आहे.
आणि वरती आलेले लाह्या या सर्व काढून घ्यायच्या आहेत हलक्या हाताने. या पद्धतीने सर्व लाह्या चाळून घ्यायच्या आहेत, घोळून घ्यायच्या आहेत. हे पहा, या प्रकारे हे गणगडं खाली निघले जातात आणि आता याची लापशी पण छान होते किंवा तुम्ही थालीपीठाची जी भाजणी वगैरे भाजता त्यामध्ये सुद्धा हे टाकून घेऊ शकता आणि दळून आणू शकता. या प्रकारे सर्व लाह्या या काढून घ्यायच्या आहेत वेगळ्या. इथे या लाह्या बाजूला केलेल्या आहेत आणि हे जे गणगडं आहेत हे बाजूला केलेले आहेत. मस्त अशा झालेल्या आहेत. या ज्या लाह्या कशा फोडायच्या, उमला कसा घ्यायचा हे मी माझ्या सासूबाईंकडून शिकलेली आहे. कारण आई पण फोडायची, पण त्यावेळेस लहान असल्यामुळे मी काही एवढं लक्ष दिलं नव्हतं. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.